आमदार अभिजित पाटील आयोजित madha येथील कृषी प्रदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रमास उदंड प्रतिसाद, गर्दीचा उच्चांक. madha मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या 4 दिवसीय भव्य कृषी प्रदर्शनास शेतकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला आहे. आधुनिक शेतीचे धडे गिरवण्यासाठी आणि जागतिक दर्जाचे तंत्रज्ञान पाहण्यासाठी madha व परिसरातील हजारो शेतकऱ्यांनी या प्रदर्शनास हजेरी लावली. गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या कृषी महोत्सवात दररोज हजारो शेतकरी, महिला बचत गट आणि कृषी तज्ज्ञांनी भेटी दिल्या. या प्रदर्शनामुळे माढ्यातील कृषी क्षेत्रात नवचैतन्य निर्माण झाल्याचं चित्र पाहावयाला मिळालं. कृषी प्रदर्शनाबरोबरच 4 दिवस भव्य दिव्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल madha तालुक्यातील रसिक अनुभवत आहेत. पहिल्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेता निलेश साबळे आणि टीम यांना माढावासियांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम भाऊ कदमच्या टीमने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे यांच्या गाण्याची मेजवानी माढावासियांनी अनुभवली आणि आज शेवटच्या दिवशी फोक आख्यान कार्यक्रमातून महाराष्ट्राची लोककला पाहायला मिळणार आहे. या सोहळ्याला कलाप्रेमी आणि नागरिकांचा रेकॉर्ड ब्रेक आणि उदंड प्रतिसाद मिळाला आहे. नयनरम्य रोषणाई, भव्य व्यासपीठ आणि बहारदार सादरीकरणाने माढ्याची सायंकाळ भारावून गेली होती. या कार्यक्रमात नामवंत कलाकारांनी सादर केलेल्या विविध कलाविष्कारांनी उपस्थितांची मने जिंकली. सादरीकरण आणि विनोदी प्रहसनाने उपस्थितांना खिळवून ठेवलं. प्रत्येक सादरीकरणाला रसिकांनी वन्स मोर आणि टाळ्यांच्या कडकडाटात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आधुनिक कृषी यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर्स, ड्रोन, फवारणी यंत्र आणि मशागतीची अद्ययावत अवजारे एका छताखाली उपलब्ध झाली. तज्ज्ञांचं मार्गदर्शन, विविध पिकांचं नियोजन, पाणी व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेती यावर कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. खते, बी बियाणे, कीटकनाशके आणि प्रक्रिया उद्योगाशी संबंधित शेकडो स्टॉल्सने शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. या कृषी प्रदर्शनाला केवळ वयस्कर शेतकरीच नव्हे, तर उच्च शिक्षित तरुण शेतकरी आणि कृषी पदवीधरांनीही या प्रदर्शनात मोठी गर्दी केली होती. दुष्काळी परिस्थितीवर मात करून कमी पाण्यात अधिक उत्पादन कसं घ्यावं याबद्दलची माहिती घेण्यासाठी तरुणांमध्ये मोठी उत्सुकता यावेळी दिसून आली. 4 दिवसांच्या या ज्ञानयज्ञातून माढ्यातील शेतकऱ्यांना एक नवी दिशा मिळाली असून या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आमदार अभिजित आबा पाटील यांचं कौतुक होत आहे. तर या अभूतपूर्व यशाबद्दल बोलताना आमदार अभिजित आबा पाटील म्हणाले,
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध.
आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे, 9403181710 आणि शशिकांत गिड्डे, 9881137273.
माढ्यातील बळीराजाला जगाच्या पाठीवर चाललेले नवीन कृषी संशोधन आणि तंत्रज्ञान आपल्या बांधावर मिळावे या उद्देशानं आम्ही या प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्यांनी दिलेल्या या प्रचंड प्रतिसादामुळे आमचा उत्साह दुप्पट झाला आहे. भविष्यातही अशा उपक्रमातून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तर सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल बोलताना म्हणाले की कामाच्या व्यापातून नागरिकांना थोडा विरंगुळा मिळावा आणि आपल्या मातीतील कलेचा वारसा जपला जावा या उद्देशानं 4 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. माढ्यातील जनतेने माझ्यावर आणि माझ्या कामावर नेहमीच जे प्रेम दाखवले आहे त्याचीच पोचपावती म्हणून आज ही अलोट गर्दी साक्ष देत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी madha तालुका प्रतिनिधी सिद्धेश्वर खसबे. ताज्या अपडेटसाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार. madha या तालुक्यामध्ये एक कृषी प्रदर्शन सांस्कृतिक महोत्सव हा कार्यक्रम अभिजित आबांनी हे भरवलेला आहे. तर अभिजित आबांनी इथं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन शेतकऱ्यांना वेगवेगळ्या तंत्रज्ञान, अत्याधुनिक पद्धतीची उपकरणं, ॲटोमायझेशन सिस्टम, यांत्रिकीकरणं, या वेगवेगळे नवीन नवीन पद्धतीचे यशस्वी प्रयोग अनेक पद्धतीनं शेतकऱ्यांना लाभदायक व्हावा यासाठी ठेवलेले आहेत. तर आमची कंपनी आहे सृष्टी ॲग्रो. हे पूर्णपणे रासायनिक घालून शेतकरी म्हणजे पूर्ण शेतामध्ये क्षारपड व्हायला लागले आणि उत्पादन घटत चाललंय. त्यासाठी आम्ही उन्नती बायोमिल हा ब्रँड नेम म्हटलं. गेल्या 20 वर्षाच्या रिसर्चमध्ये तयार केलेला ब्रँड आहे ऑर्गॅनिक फर्टिलायझर. madha तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांनी याचा लाभ पण 2 दिवस झाले घ्यायला लागलेत. त्यांची शेती सुजलाम आणि सुफलाम होण्यासाठी ह्या खतामध्ये आम्ही उन्नती बायोमिल खतामध्ये करंज पेंड, एरंड पेंड, निंबोळी पेंड, मिरची पेंड, मोहरी पेंड सारख्या पेंड्यांचा वापर, bone meal, blood meal, oil meal, fish meal, मच्छी, मायसेलियम सारख्या पदार्थांचा वापर, जीवाणूयुक्त ट्रायकोसोडोमेटारायझम मायक्रोझासारख्या जीवाणूयुक्त खताचा वापर तयार करून 40 किलोची बॅग उन्नती बायोमिल महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असलेला ब्रँड. हा ब्रँड जर तुम्ही शेतामध्ये टाकला, गांडुळांची निर्मिती चांगली होत्या, ऊसाचं उत्पादन चांगलं पडेल, ॲव्हरेजमध्ये 10-15 टनाचा फरक पडेल, उत्पादन क्षमतेमध्ये अगदी कमी खर्चाची शेती होईल. अशा हिशोबानं उन्नती बायोमिल हा ब्रँड आहे. पाठीमागं तुमच्या खताची पोती आहेत ह्या साईडला, दादा ह्या साईडला तुम्ही, हा बघा ह्या साईडला बरेच शेतकऱ्यांनी या खताचा वापर करत चाललेला आहात. एकरी 5 ते 10 बॅगांचा डोस आहे. तर ॲव्हरेजमध्ये 30 टन पडत असेल तर 50-55, 50-55 टन पडत असेल, 60-65 टनापर्यंतची मजल मारण्यासाठी उन्नती बायोमिलचा वापर केला आणि शेतीमध्ये सुजलाम आणि सुफलाम होईल अशा पद्धतीचं उत्पादन आम्ही घेऊन आलोय. ऑर्गॅनिक म्हणजे शेती करायची आहे, सेंद्रिय शेती करा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये पिढ्याने पिढ्या खात जाणारी जमिनी नापीक व्हायलेत, ह्याच्याकडे लक्ष देऊन हे स्टॉल आम्ही इथं लावलेला आहोत. धन्यवाद.